रोज सकाळी उठलं का एक नवीन लफडं असते मायामागं. मग आज मी असे काम करता करता लक्षात आलं की फ्रीजमध्ये खूपच बिनाकामाच्या गोष्टी आहे, म्हणून मग आज सगळा फ्रीजच साफ करायला काढला. कारण आजची होती एकादशी, त्यामुळे स्वयंपाक वगैरे होता नाही आणि शौनकला सुटी होती, म्हणजे शौनक शाळेत गेला नाही. मग हा सगळा फ्रीजमधला पसारा वगैरे काढला, तो फ्रीज पुसला, बिनाकामाच्या गोष्टी फेकून दिल्या, लायनर सगळे धुवून कोरडे केले, व्यवस्थित लायनर ठेवले. ते कितीही करा तो पसारा होते म्हणजे होते. असा नाही आहे की फ्रीज तुम्ही महिन्यातनंच एकदा डीप क्लीन केला तर झाला, त्याच्यावर हप्त्यातून एकदा हात माराच लागते. काही गोष्टी तुम्ही विसरून जाता, काही कापलेलं विसरून जाता. मग असं तिकडेही काहीतरी काम चालू होतं, इकडेही काहीतरी काम चालू होतं. एकच कॅमेरा आहे आपल्याजवळ, त्याच्यामुळे असं ॲडजस्टमेंट सुरू आहे. ते तुम्ही बघू शकता, सगळे लायनर असे धुवून कोरडे करून सगळे फ्रीजमध्ये ठेवले. आणि मग काही फ्रीजचं माहीत नाही का तर खूप पाणी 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 होत होतं. मग फ्रीजचं टेम्परेचर जरा ॲडजस्ट करायचं होतं. हे बघा, सगळ्या गोष्टी पुसून स्वच्छ ठेवून. असं तर काही होणार नाही का तुम्ही एक्स्ट्रा काम काढलं आणि तुमच्या घरी कोणी येणार नाही. तर दूधवाले दादा आले होते, शौनकला आवाज दिला, बा ते टेम्परेचरचं बघ काय आहे. तर मग इकडे तोपर्यंत मी बटाटा किसत होती, कारण शौनकला एकादशी असते, त्यालाही भूक लागली, मलाही भूक लागली. मग ते जास्तीचं काम काढलं की तू ते प्रॉब्लेम. शौनक आपला आंघोळ वगैरे करून आला, त्यानं <coughs> देवाजवळ दिवा वगैरे लावला. आणि आता माझ्या घरचे म्हणजे माणूस आहे माझ्या घरचा शौनक, ते काही काम कुठं अडले तर मग शौनक सगळे काम असे करत असते. मग आज शौनक म्हणे मी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते शिकतो. शौनकनं गॅस वगैरे चालू केला, त्याला सगळं करून दिली, मी तयारी करून दिली. मध्ये शौनकला आठवलं की लेमन नाही आहे. मग काय ब्लिंकिट, तसं मी ब्लिंकिट जास्त मागवत नाही, पण मग शौनक निंबूशिवाय तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकत नाही. मग काय शौनकला सोपी खिचडी शिकवली मी, म्हणजे साबुदाणा, साबुदाण्यामध्ये तेव्हाच याचं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, त्याच्यात सगळं टाकून घ्यायचे आपले मसाले, लाल मिर्च पावडर, साखर थोडीशी, मीठ वगैरे. आणि मग कढई कढई ठेवून त्याच्यामध्ये आपलं पीनटचं ऑइल टाकून त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून मग बटाटे वगैरे टाकायचे. आणि हे मग शौनक बसला. मग काय ब्लिंकिटवरून एक गोष्ट मागायला गेलो तर सतराशे छप्पन गोष्टी आठवते, हे सेंधा नमक वगैरे. मग काय शौनक बसून गेला तर बसून एकदम रिलॅक्सच होऊन गेला शौनक. मग हे पाहिजे काय, ते पाहिजे काय, मग ते साबुदाण्याची खिचडी मलाच करायला लागली. मला वाटलं इच्छा इथं शौनक साबुदाण्याची खिचडी फोडणी घालन, मी इच्छा इथं माझं राहिलेलं ते एवढं काम करून घेईन, तर पण ते कशाचं चितलं ते गळत नाही आणि पदरी काही पडत नाही, अशासारखी गोष्ट आहे. मग केलं आता साबुदाण्याची खिचडी वगैरे चालू होती. खिचडी चालू असतानाही आपलं काम चालूच होतं. तिकडे हे सगळ्या बरण्या पुसा, मग त्या जिथच्या तिथं जागेवर ठेवा, फ्रीजमधलं सामान फ्रीजमध्ये ठेवा, सगळ्या बरण्यामध्ये ते सगळं खाली करा, सगळं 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 म्हणजे कमीत कमी जागा घेईन अशा गोष्टी, त्या खराब झालेल्या गोष्टी फ्रीजमधल्या फेका. या ब्लिंकिट आणि याच्यामुळे इतकं विनाकारणचं सामान येत राहते आजकाल.
तसं मी फार काही ब्लिंकिटचा वापर करत नाही, पण आता जसं की एकदमच आहे की दहा मिनटात शिजेपर्यंत उसळ की आपली निंबू येईन बा, आणि निंबाशिवाय तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकत नाही, हे तर त्रिकालबाधित सत्य आहे. तर असं आहे. मग हे सगळं चालूच होतं माझं. हे झाकणं होते माझे सिलिकॉनचे, ते मी यू एसवरूनच घेऊन आली होती. अशी मग खिचडी रेडी झाली, आम्ही दोघं मायलेकांना खिचडी खाल्ली. आणि हे मग उमललेलं आहे आमच्या याच्यात वॉटर लिली. मग संध्याकाळी आम्हाला जायचं होतं गणपती दर्शनाला. मग आम्ही एका गणपती दर्शनाला गेलो. बघा किती सुंदर गणपती. हा गणपती मला एक दिवस कुठून तरी येताना, मग काय घरी आले, मग एकादशी, मग काय साबुदाण्याची खिचडी. मग लगेच चेंज केलं सगळं, हे केलं आणि मग झाली साबुदाण्याचे बटाटे वडे. मग बटाटा वड्यासाठी सगळी रे हे रेडी केली. शौनकनं आपली थोडी थोडी हेल्प केली मला. बघा अशी आहे. मग शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा, बॉईल केलेले बटाटे आणि मग त्याच्यामध्ये आपली लाल मिर्च पावडर, थोडीशी साखर, जिरं आणि मीठ आणि थोडंसं निंबू पिळून घेतलं आणि आपल्याला चवीप्रमाणे असं हे सगळं करून साबुदाण्याचे वडे is the second favourite thing of Shaunak. निंबू वगैरे पिळलं तर थोडी चांगली टेस्ट येते त्याला. आणि बऱ्यापैकी व्यवस्थित स्वयंपाक बनवते मी. ते स्वयंपाकाचे व्हिडिओ जरा किचकट असते म्हणून मी व्हिडिओज वगैरे बनवत नाही, कारण ते दिसायला जरा बरे दिसले पाहिजे आणि माझा अजून याच्यावरच हात नाही बसला आहे. त्यामुळे बघा ब शौनकला म्हटलं तोपर्यंत तू मला बटाट्याचे सालं वगैरे काढून दे. आणि तुम्हाला आता माहीतच आहे आजकाल शौनक मला बऱ्यापैकी हेल्प करतो सगळ्या गोष्टी करण्यात, म्हणजे जेवण बनवण्यात वगैरे वगैरे. आणि तो ना एकदम अखिलेशसारखा फूडी आहे, त्याला असं वेगळं वेगळं खायला खूप आवडते. भाजी पोळी तो फक्त एक वेळेला खातो, एक तर रात्री नाही तर मग सकाळी. आणि त्याला रोज असं काहीतरी पाहिजे, एक टाईमला इडली करा, डोसा करा, असं चालू आहे. आणि मग मी तेवढा एफर्ट्स घेते विनाकारण, जे आवडते ते खा बा, असं काही नाही आहे माझं की पोळीच खाल्ली पाहिजे आणि दोन्ही टाईम पोळीच खाल्ली पाहिजे, असं माझं बिलकुलच जेवणावर कंपल्शन नाही आहे. माणसाचं मन भरलं पाहिजे आणि माणसाचं पोट भरलं पाहिजे. निव्वळ असं आता सगळ्यांना कंपल्शन लावलं वरण भात भाजी पोळी सकाळी भाजी पोळी म्हणून तेच खाल्लं पाहिजे असं काही हे नाही आहे. वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहे वेदरनुसार, न्यूट्रिशननुसार, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला खाल्ल्या गेल्या पाहिजे. तसा बटाट्याचा वडा म्हणजे तर फेवरेटच गोष्ट आहे. म्हणजे शौनकचं असं होतं की मागच्या वर्षी शौनकनं एव्हरी सॅटर्डे स्कूलमध्येच जेवला, कारण सॅटर्डेला त्यांच्या स्कूलच्या कॅन्टीनमध्ये बटाटा वडा राहायचा म्हणून. तर बघा किती छान छोटे छोटे गोल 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 असे वडे करून घेतले. बघा किती छान छोटे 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 वडे करून घेतले. मला पण वडे खूप आवडते. माझी एक यू एसमध्ये मैत्रीण होती वैशाली म्हणून, ती अशी तिला सांगायचं की वैशाली वडे खाने की इच्छा हो गई, मग वैशाली लगेच आपलं करायची वड्यांची तयारी आणि बोलवायची लगेच. ती गुजराती होती. गुजराती लोग बहुत रहते वहाँ पे और वो लोग ना बहुत वो रहते, मतलब आ, क्या बोलते, बहुत भर भर के प्यार करते और खाने पे उनका खुद का भी बहुत प्यार होता और हमको भी बहुत खिलाते. मग हे शौनकला बुलाया मैंने की शौनक टेस्ट कर कैसे लग रहा है तेरे को ये वडा. मग शौनकनं टेस्ट केलं आणि मग एकदमच आवडला शौनकला आणि उसने हेल्प तो करी थी. मग त्याला म्हटलं आता सब प्लेट वेट लगा ले सबके मैं, प्रज्वली और शौनक. मग शौनक ने हेल्प किया, उसने प्लेट ग्लास सब लगा लिया डाइनिंग टेबल पे. फिर वो घुसघुस घुसघुस कर रहा था वहाँ पे. तो ऐसे रहते फिर एकादशी मतलब क्या, एकादशी दुप्पट खाशी ऐसे बोलते ही ना, और वो ज़्यादा खाना हो जाता. बट वो शौनक ने उसके पप्पा के लिए पूरे एक साल एकादशी करूँगा ऐसे कुछ बोला था वो पंडित जी को, तो इसलिए उसने अपनी एकादशी का वो किया. मतलब करता है वो, उसको बोलना नहीं पड़ता एकादशी है तो वो हैप्पीली करता है. अब वो बच्चा है तो उसके हिसाब से तो वो करना पड़ेगा कि मतलब उसको क्या अच्छा लगता है, क्या नहीं अच्छा लगता. तो ऐसे मस्त सो सादे सोपे वड़े बना लिए मैंने. फिर मैं वो वड़ों पे दही वगैरह डालती हूँ और वो दही वड़े की तरह सर्व करती हूँ. शौनक को दही वगैरह बिल्कुल ही पसंद नहीं है, उसको चाहिए मिर्ची या अगर फास्ट नहीं रहा तो केचप. अब जब शौनक के डैडी थे तब कभी कभी फास्ट रहता था तो वो बोलता था जाने दे बच्चा है, कितना एक्सपेक्टेशन रखेंगे. लेकिन अब मेरे इसमें तो वो कुछ बोलता भी नहीं है, मैं उसको जैसे बोलती हूँ वो बेचारा सब फॉलो करता है, सुनता है मम्मी की बात, तो ठीक है, अच्छा बच्चा है, मैच्योर्ड भी हो रहा है, कम एज में मैच्योर्ड हो गया. ऐसे था फिर एकादशी का दिन.